नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण विज्ञानातल्या एका अ, खूपच मनोरंजक विषयावर बोलणार आहोत. आपल्याकडे एक धडा आहे जो उष्णता, तापमान आणि पदार्थांच्या अवस्थांबद्दल आहे. म्हणजे उष्णतेमुळे पदार्थ कसे बदलतात यावर.
हो, स्थायू, द्रव आणि वायू या अवस्थांमध्ये ते कसे जातात.
बरोबर.
आणि गंमत म्हणजे या संकल्पना फक्त पुस्तकात नसतात. आपल्या आजूबाजूला स्वयंपाकघरापासून ते मोठमोठ्या कारखान्यांपर्यंत हे सगळं सतत घडत असतं.
हो, तर आजच्या चर्चेचा उद्देश हाच आहे की हे सगळं सोप्या भाषेत समजून घेऊया.
आणि त्याचे उपयोग काय आहेत हेही पाहूया.
चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी पदार्थाच्या अवस्था. म्हणजे समजा आपल्यासमोर एक लोखंडाचा तुकडा आहे, एका ग्लासात पाणी आहे आणि आपल्या भोवती हवा आहे.
हं.
यात यात नेमका फरक काय आहे?
हा फरक त्यांच्या अवस्थेमुळे आहे. स्थायू, द्रव आणि वायू. आता बघा, स्थायू म्हणजे लोखंड. त्याला स्वतःचा एक निश्चित आकार आहे, आकारमान आहे.
हो, ते कुठेही ठेवलं तरी तसंच राहतं.
अगदी. आता द्रव म्हणजे पाणी किंवा तेल. याला स्वतःचा आकार नसतो.
ते भांड्याचा आकार घेतं.
बरोबर. पण त्याचं आकारमान निश्चित असतं आणि ते उताराच्या दिशेने वाहतं.
आणि वायू, हवा.
आ, वायूचं तर सगळंच वेगळं. त्याला स्वतःचा आकारही नाही आणि निश्चित आकारमानही नाही. ते उपलब्ध असलेली सगळी जागा व्यापतं.
ठीक आहे, हे तर अगदी सोपं आहे.
हं.
पण मग एखादा पदार्थ एका अवस्थेतून दुसऱ्या अवस्थेत जातो कसा? यालाच अवस्थांतर म्हणतात, बरोबर ना?
अगदी बरोबर. आणि ह्या सगळ्याच्या मागे आहे उष्णता. तीच खरी जादू करते. म्हणजे बघा, स्थायू पदार्थाला उष्णता दिली हो, आणि द्रवाला अजून उष्णता दिली
की तो द्रव बनतो. की की त्याचा वायू होतो, वाफ बनते.
बरोबर. आणि याची उलट प्रक्रिया पण होते. म्हणजे वायू थंड केला, त्यातून उष्णता पाडून घेतली की त्याचं परत द्रव होतं.
आणि द्रव अजून थंड केला की स्थायू म्हणजे बर्फ बनतो.
अगदी.
आपल्या स्रोतामध्ये एक छान प्रश्न विचारलाय, पातेल्यात पाणी ठेवल्यावर लगेच त्याची वाफ होते का?
नाही.
किंवा फ्रीजमध्ये पाणी ठेवल्यावर लगेच बर्फ बनतो का?
नाही, नाही, अजिबात नाही.
म्हणजे अवस्थांतरासाठी काहीतरी विशिष्ट प्रमाणात उष्णता द्यावी लागते किंवा काढून घ्यावी लागते.
हो, त्यासाठी थोडा वेळ लागतो आणि एक विशिष्ट पातळी गाठावी लागते.
अच्छा, आता ही पातळी म्हणजे एखादी वस्तू किती गरम किंवा थंड आहे हे कसं ठरवायचं? आपण तर हाताने बघतो.
पण ती पद्धत अजिबात अचूक नाही आणि धोकादायकही असू शकते, हो ना?
हो, खरंय, चटका बसू शकतो.
म्हणूनच तापमापी म्हणजेच थर्मोमीटर वापरतात. आणि तापमान आपण अंश सेल्सिअस म्हणजे डिग्री सी मध्ये मोजतो.
आजकाल तर ते डिजिटल तापमापी खूप मिळतात.
हो, त्याने अगदी अचूक आकडे मिळतात. स्रोतामध्ये एक प्रयोग दिला आहे की प्रयोगशाळेतील तापमापीने वेगवेगळ्या वस्तूंचं तापमान कसं मोजायचं.
आता येऊया त्या विशिष्ट आकड्यांवर. पाणी उकळतं म्हणजे नेमकं काय होतं?
त्याला उत्कलन किंवा बॉइलिंग म्हणतात.
हो.
आपण पाण्याला उष्णता देतो तेव्हा त्याचं तापमान हळूहळू वाढतं.
आणि उष्णतेची एक पातळी आली की पाण्याच्या सगळ्या भागातून बाष्पीभवन व्हायला लागतं, म्हणजे वाफेचे बुडबुडे यायला लागतात.
हं. हो. हो, खळखळायला लागतं पाणी.
अगदी. शुद्ध पाण्याचा उत्कलनांक म्हणजे बॉइलिंग पॉइंट समुद्र सपाटीला शंभर अंश सेल्सिअस असतो.
हं.
आणि ह्याच्या उलट प्रक्रिया म्हणजे संघनन.
हो.
पाण्याची वाफ थंड झाली की तिचं परत पाणी बनतं.
हं. अच्छा.
आणि गंमत म्हणजे पाण्याचा संघनन बिंदू सुद्धा शंभर अंश सेल्सिअसच आहे.
काय सांगते? म्हणजे उकळण्याचा आणि वाफेचं पाणी होण्याचा तापमान बिंदू एकच आहे?
हो, एकच आहे.
वा, हे तर खूपच गमतीशीर आहे. मग थंड करण्याबद्दल काय?
तिथेही तसंच आहे. पाणी थंड होऊन ज्या तापमानावर बर्फ बनतं त्याला गोठण बिंदू म्हणजे फ्रीझिंग पॉइंट म्हणतात.
तो शून्य डिग्री सेल्सिअस आहे?
बरोबर. आणि बर्फाला उष्णता मिळाल्यावर तो ज्या तापमानाला वितळतो त्याला विलयन बिंदू म्हणजे मेल्टिंग पॉइंट म्हणतात.
तो सुद्धा शून्य डिग्री सेल्सिअसच असणार मग. हे असे विशिष्ट जादुई आकडे ठरलेले आहेत. आता एका विशेष प्रक्रियेबद्दल बोलूया का, जिथे द्रव अवस्था येतच नाही?
हो, संप्लवन.
सब्लिमेशन.
हो, स्रोतात याबद्दल सांगितलं आहे.
संप्लवन म्हणजे काय, तर स्थायू पदार्थाचं द्रव न होता थेट वायू अवस्थेत रूपांतर होणं.
मधली पायरीच नाही?
अजिबात नाही. स्रोतातल्या प्रयोगात आयोडीनचं उदाहरण आहे. आयोडीनच्या स्थायू खड्यांना उष्णता दिली की ते वितळत नाहीत.
मग काय होतं?
त्यांचा थेट जांभळ्या रंगाचा वायू तयार होतो.
अरे वाह!
आणि दुसरं उत्तम उदाहरण म्हणजे कापूर.
हो, अगदी. कापराच्या डबीचं झाकण उघडलं की लगेच वास येतो.
बरोबर, कारण कापराचे कण सतत हळूहळू थेट वायूत रूपांतरित होत असतात. हे संप्लवनामुळेच होतं.
तर ह्या सगळ्या वैज्ञानिक माहितीचा आपल्याला नक्की उपयोग काय? म्हणजे हे ज्ञान आपल्या रोजच्या आयुष्यात कुठे दिसतं? बनवतो.
हो, बरोबर.
किंवा गोठवलेला कार्बन डायऑक्साईड, ज्याला शुष्क बर्फ किंवा ड्राय आईस म्हणतात, तो आईस्क्रीम थंड ठेवण्यासाठी वापरतात.
अच्छा.
द्रवरूप नायट्रोजनचा उपयोग तर खूप महत्वाचा आहे, रक्तपेशी टिकवून ठेवण्यासाठी होतो.
आणि सोने चांदी?
तेच, सोनं चांदीसारखे धातू वितळूनच तर दागिने बनवतात.
आणि अवजारं बनवण्यासाठी लोखंड वितळायला लागतं.
अगदी. वाळू वितळून काच बनते. म्हणजे जवळपास सगळीकडेच हे विज्ञान आहे.
तर आज आपण पदार्थाच्या तीन अवस्था पाहिल्या.
हं.
उष्णतेमुळे होणार अवस्थांतर समजून घेतलं आणि उत्कलन गोठण बिंदूसारखे महत्वाचे आकडेही पाहिले.
हं. आणि हेही पाहिलं की संप्लवनासारख्या विशेष प्रक्रिया कशा घडतात.
हो.
आणि ह्या सगळ्या गोष्टींचं आपल्या आयुष्यात किती जास्त महत्त्व आहे. प्रत्येक पदार्थाचे गुणधर्म, म्हणजे तो पारदर्शक आहे की कठीण आहे, त्याचा रंग कसा आहे.
यावर ठरतं की आपण त्याचा वापर कसा करणार आहोत.
बरोबर. आता श्रोत्यांसाठी एक छोटा विचार. स्रोतामध्ये एक प्रयोग सांगितला आहे की पाण्यात मीठ किंवा साखर टाकल्यावर त्याचा उत्कलनांक बदलतो.
हो, तो वाढतो.
बरोबर. आता विचार करा, आपल्या स्वयंपाकघरातले दुसरे कोणते पदार्थ पाण्याच्या या जादुई आकड्यांना बदलू शकत असतील?
आणि या ज्ञानाचा उपयोग स्वयंपाकात किंवा उद्योगांमध्ये अजून कसा करता येईल?
नक्कीच विचार करण्यासारखा प्रश्न.